सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावाला आणखी शोभा आणणाऱ्या बदकांचा आकार असलेल्या पॅडल बोटी दाखल झाल्यात. चांदा ते बांदा या योजनेअंतर्गत पर्यटन वृद्धीसाठी मोटर स्पीड बोटसह बदकाचा आकार असलेल्या 6 मॅन्युअल बोटी दाखल झाले. त्यामुळे सुंदरवाडी शहराच्या सुंदरतेत अधिक भर पडत असून माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यामुळे बऱ्याच काळानंतर पुन्हा एकदा सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावात बोटिंगचा आनंद घेता येणार आहे. पर्यटकांसाठी हे खास आकर्षण असणार असून शहरवासियांना देखील वेगळा अनुभव घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. चांदा ते बांदा योजनेतून पहिल्याच टप्प्यात एक मोटर बोट व एक स्पीड बोट यापूर्वी दाखल झाली होती. आता यात मॅन्युअल पॅडल बोटी दाखल झालेल्या असून 2 आसनी व 6 आसनी 3, 2 आसनी 3 अशा एकूण 6 बोटींचा समावेश झालेला आहे. माजी मंत्री तथा चांदा ते बांदा योजनेचे अध्यक्ष दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. दीपक केसरकर यांनी पर्यटनासाठी जाहीर केलेल्या पूरक उपक्रमांना देखील यामुळे चालना मिळणार आहे. या शुभारंभाची उत्सुकता सावंतवाडीकरांना लागलेली असून सायंकाळी आबालवृद्धांनी या बोटी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान चांदा ते बांदा योजनेतून या बोटी मंजूर करण्यात आल्या आहेत. लवकरच या प्रकल्पाचं लोकार्पण होणार आहे. पर्यटन वाढीसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार असून बोटिंग क्लब पुन्हा एकदा सुरू होणार असल्याची माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी सागर साळुंखे यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Sawantwadi.